रायगड संघ सलग 2 सामने इथे जिंकले, त्यामुळे पारडं जड आहे आणि दावेदार ठरतो बेस्ट ऑफ 4 मधील रायगड योद्धा. पहिली रेड करण्यासाठी आम्ही मावळा राजगड संघाकडून दाखल झालेला खेळाडू कॉर्नरच्या दिशेने, जिथे आपल्याला सागर काष्टे पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 4 चढाई खोडाकडून माघारी परतलाय तो अथर्व गेले. चढाई करण्यासाठी यावेळी सागर काष्टे.
सागर काष्टे.
जर्सी क्रमांक 11च्या दिशेने चाललेली खेळी स्वप्नील देवळे कोपरा रक्षकाची भूमिका बजावतोय. दोन तगड्या खेळाडूंवरती चाललेली लढत, एका बाजूने स्वप्नील देवळे तर दुसऱ्या बाजूने सागर काष्टे, दोन्ही कर्णधार. यावेळी स्वप्नील देवळे चढाई करताना एक बोनस पॉइंट इथे मिळालाय तो मावळा राजगड संघाला. रायगड योद्धा संघाकडून चढाई करण्यासाठी जर्सी क्रमांक 9 फ्रंट ब्लॉक मिडल क्रॉस, 3 मोरे गारत सुपर एट. सुपर एटची कमाल इथे पाहायला मिळाली. 3 गुणांनी खाते इथे ओपन केलं ते राजगड योद्धा संघाने. जर्सी क्रमांक 1 चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळतो प्रथमेश गेले. मिडल लाईनच्या जवळ परतण्याचा इथे होत विचार होता, चौडा काढला गेलाय. सक्सेसफुल टनल टॅकल, बोरा गारद होईल. एक पॉईंट इथे मिळेल,
टाकणार बघ आता रे.
एक पॉईंट इथे मिळालाय तो रायगड योद्धा संघाला. Point number 1-4, super tackle on Harsh Jadyar. या आधीच्या सामन्याचा hero, man of the match. चढाई पूर्ण केले, मिडल लाईन क्रॉस करून सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेला पाहायला मिळाला तो हर्ष. अमर जाधव इथे आपण चढाई करताना पाहणार आहोत. दावा इथे जरूर त्याने केलाय. कव्हरमध्ये खेळणाऱ्या खेळाडूला दावा केलेला पाहायला मिळतोय. पंचांच्या माध्यमातून अंतिम निर्णय. यस, मैदानाच्या बाहेर जाईल. सिंगल पॉईंट इथे मिळेल तो मावळा राजगड संघाला. हर्ष एका बाजूने सलग अशा चढ्या, हर्ष जठार, हर्ष जड्यारच्या माध्यमातून चाललेली चढाई आणि अतिशय शांतपणे हे दोन्ही संघ खेळताना इथे दिसत आहेत. आणि यावेळी हर्ष चढाई पूर्ण करून आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेला इथे आपण पाहिला. पॉईंट टेबल 2-4, 2-4. अथर्व गेले.
आणि यावेळी अटॅक करण्याचा पुरेपूर प्रयत्न, कॉर्नर अटॅक शानदार पाहायला मिळालाय. जर्सी क्रमांक 2 ला इथे आपण पाहिलं, जो अटॅक करताना पुढे आला होता अक्षय जड्यार आणि अक्षय जड्याच्या माध्यमातून केली गेलेली खेळी त्यामुळे मिळालेले point. Super tackle on. दोन्ही कॉर्नरला हलते ठेवण्याचा प्रयत्न, डावा इथे ठोकलाय, एक पॉईंट इथे मिळेल. कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर जाईल तो स्वप्नील देवळे. एक पॉईंट रायगड योद्धा संघाला इथे मिळेल. अमर जाधव रिव्हर्स किक अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न कोपरा रक्षकाच्या दिशेने पाहायला मिळतोय. यस, मिडल लाईन क्रॉस करण्यात यशस्वी ठरले. एक सिंगल पॉईंट मिळेल. क्रीडांगणाच्या बाहेर जाईल तो defender. Super tackle on Harsh Jadiyar चढाई करतो ना. हो, यावेळी शानदार बचाव पाहायला मिळतोय. एमजी रेड सुरक्षित आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेला इथे आपल्याला पाहायला मिळाला. शुभम आणि सटतोय मिडल लाईनच्या जवळ पाहायला मिळाला, परंतु चपळाई त्याने इथे दाखवली नाही. संधी मिळाली. जर्सी क्रमांक 2 ने मागे खेचून धरलं अक्षय जड्याने, त्यामुळे सक्सेसफुल ठरलेला टॅकल. पॉईंट मिळतोय रायगड योद्धा संघाला. शेवटचे दोन खेळाडू क्रीडांगणाच्या आतमध्ये असताना डाव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा चाललेला प्रयत्न, उजव्या कोपऱ्यामध्ये हँडओव्हर केला गेल्यानंतर चौडा काढण्याचा प्रयत्न केला होता तो यावेळी जर्सी क्रमांक 2 याने अमर जाधव, परंतु नाकाम ठरण्याचा प्रयत्न. पॉईंट इथे मिळतो राजगड योद्धा संघाला. रायगड योद्धा संघाच्या खात्यामध्ये जोडला गेलेला पॉईंट आणि त्यानंतर ऑल आउटचा खतरा, शेवटचा मोहरा मिलिंद भुरवणे चढाई करण्यासाठी रायगड योद्ध्याच्या प्रांगणामध्ये पाहायला मिळेल. 2-1 2-2चा फील्ड इथे कायम आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेला खेळाडू तिथे आपल्याला पाहायला मिळतोय तो सागर काष्टे. दुसऱ्या बाजूला दुसराही बेस्ट डिफेंडर कॉर्नर अटॅकर इथे पाहायला मिळतोय. यावेळी मिडल लाईन क्रॉस करेल कारण ताकद पाहायला मिळाली यावेळी जर्सी क्रमांक 10 याच्याकडे. एक सिंगल पॉइंट.
आणि पुन्हा एकदा चांगला बचाव यावी करताना इथे दिसेल. एक पॉईंट इथे मिळेल. मिलिंद पुरवणे याही वेळी आपल्या संघाला ऑल आउट होण्यापासून वाचवू शकेल का ते इथे पाहणं गरजेचं आहे. आधी फोर्सली त्याने आपली खेळी केली होती. एक घंटाचा शिकार ठरलेला पाहायला मिळाला तो डिफेंडर. एक खेळाडू रिलाईव्ह केला आणि यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले तो प्रथमेश. बैठी घेऊन टच करण्याचा प्रयत्न. यावेळी परफेक्ट अँगल रनिंग मध्ये काढला गेलेला चौडा होता. सक्सेसफुल ठरतोय रायडर कारण एक पॉईंट इथे बेल जर्सी क्रमांक 10 मिलिंद पुरवण्याची कमाल. प्रथमेश यावेळी चढाई करण्यासाठी चढाई पूर्ण करून सुरक्षितपणे आपल्या खेळामध्ये परतोय. पॉईंट टेबल 7-9 7-9. आणि पुन्हा एकदा शानदार अटॅक इथे पाहायला मिळेल. Point table 9 all, 9-9 गुण बरोबरीत चाललेला सामना. सागरच्या दिशेने इथे चाललेले प्रयत्न इथे पाहायला मिळतात. यावेळी कमाल धमाल रेड म्हणावी लागेल. उजव्या कोपऱ्यामध्ये जाऊन अँटेज केले. कोपरा रक्षक क्रीडांगणाच्या बाहेर एक सिंगल पॉईंट, एक खेळाडू रिलाईव्ह आणि त्यानंतर सागर काष्ट इथे मैदानाच्या आतमध्ये. 10-9 एका गुणाची बढत मावळा टायगर संघाकडे. आणि यावेळी मात्र फसतोय स्वप्नील देवळे. ऍडव्हान्स मध्ये टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये यशस्वी ठरला तो सागर. स्वप्नील मैदानाच्या बाहेर सिंगल पॉईंट. दोन खेळाडू इथे गार झालेत. 2 पॉईंट इथे मिळत आहेत ते रायगड योद्धा संघाला.
प्रथमेश गेले पाचच्या डिफेन्स मध्ये चढाई करतोय. विशेष कोणताही मोठा प्रयत्न त्याने इथे केला नाही. रेड पूर्णत्वास नेली आणि तेवढ्याच वेळेत तो माघारी परतलेला इथे पाहायला मिळाला. सुपर टॅकल ऑन आहे, त्यामुळे रायडर इथे धोका स्वीकारताना पाहायला मिळत नाही आहे. सर्व्हिस लाईन वरती चाललेली खेळी आणि टॉनिक कॉर्नच्या दिशेने चाललेलं त्याचं पदलालित्य मिडल लाईन क्रॉस करतोय आणि सुरक्षितपणे आपल्या प्रांगणामध्ये परतलेला इथे पाहायला मिळाला. याच दरम्यान जर्सी क्रमांक 4 आहे अथर्व गेले सागरच्या दिशेने. एक चांगलं फुटवर्क आहे, ऍक्टिव्ह असं फुटवर्क, फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडला खेळताना पाहायला मिळालं. आणि महत्वाचं ते फुटवर्क इथे असतं, कधी कधी एखादा पाय घेऊन पुढे जाणं आणि तेवढ्याच गतीने मागे येणं. सुपर टॅकल ऑन, डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये येतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये प्रथमेश गेली इथे आपण पाहतोय. चढाई पुढे गेले, मिडल लाईन क्रॉस करून माघारी आणि दरम्यान मध्यंतरासाठी थांबला गेलेला खेळ. पॉईंट टेबल 10 गुण मावळा राजगड आणि 11 गुणांवरती रायगड योद्धा.
उडी नको आपल्याला आता, उड्या नको.
पॉईंट टेबल 11-10, रायगड संघ 11 गुण, 10 गुणांवरती मावळा राजगड.
मावळा राजगड संघाचा हा खेळाडू अथर्व सागरच्या दिशेने चढाईला प्रारंभ करेल. आणि यावेळी अथर्वच्या माध्यमातून एक चांगली खेळी, चांगले रेड इथे पाहायला मिळेल, दर्जेदार खेळाचं प्रदर्शन. त्यामुळे एक पॉईंट सक्सेसफुल ठरलेली रेड पाहायला मिळाली ती अथर्व गेले याची एक उगवता सितारा उद्याचं भविष्य म्हणून.
पन्हाळा वॉरियर्स संघाचा कर्णधार माईकशी संपर्क साधायचा आहे.
आणि चांगली झटापट आणि या झटापटीमध्ये रायडर कारद होईल. पॉईंट मावळा राजगड संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल. पॉईंट 11-12, 11-12. मावळा राजगड संघाकडे एका गुणाची बढत आणि त्यानंतर डबल अँकल होल्ड, अप्रतिम टॅकल इथे पाहायला मिळालाय. धमक दाखवली इथे कोपरा रक्षकाने, दोन्ही चवळे इथे होल्ड करून ठेवले. विवेक गेलेच्या माध्यमातून एक अप्रतिम टॅकल इथे आपण पाहिलंय आणि तोच विवेक या विश्रांती घेताना न्यू खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आणला गेले. प्लेइंग 7 मध्ये घेतला जातोय तो जर्सी क्रमांक 8 तुषार पांचाळ.
पन्हाळा वॉरियर्स संघाचा कर्णधार कुठे असतील ते कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
यावेळी तुषार पांचाळ, तुषार बनेल का हुशार. 1-1-2 अशा पद्धतीने फील्ड आहे. 4चा डिफेन्स, पॉझिटिव्ह बॉडी लँग्वेज आहे आणि तेवढं चांगलं पदल आदित्य घेऊन इथे खेळतोय. गती ही चांगली आहे फुटवर्कची. चढाई पूर्ण केली, मिडल लाईन क्रॉस करून आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेला पाहायला मिळतोय तो तुषार आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूने अथर्व या आधीच्या रेडमध्ये सक्सेसफुल ठरला होता आणि या त्याच कोपरा रक्षकाच्या दिशेने डीपली जाऊन साईड किक आजमावण्याचा प्रयत्न, एक तगडा आव्हान उभं करण्याचा प्रयत्न इथे करतोय, परंतु यावेळी डॅश करण्यासाठी अपुरा ठरेल प्रयत्न तो यावेळी तुषारचा. चढाई करताना आदित्य खाके, एमटी रेड, कर्णधार स्वप्नील देवळे.
सागरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न. एक मोहरा गारद, एक पॉइंट मावळा राजगड संघाला. 13-14, 13-14. आणि त्या रेडीसाठी सुजल आगरे तिसऱ्या चढाईसाठी प्रयत्न करताना सुजल. यस, एक बोनस पॉइंट त्यामुळे सक्सेसफुल झालेली रेड. पॉइंट नंबर 14 ऑल, 14-14. आणि स्वप्नील देवळे चढाई करण्यासाठी. पॉइंट नंबर इक्वल आहे. एक खेळाडू इथे टचिंग स्वरूपात गारद होईल, कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर जाईल. शेवटचा खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळतोय तो आदित्य. 14-15. एक पॉईंट इथे मिळेल. मैदानाच्या बाहेर स्वप्नील देवळे जाईल. पॉईंट इथे मिळालाय तर रायगड योद्धा संघाला. एक खेळाडू रिलेव करण्यात यशस्वी ठरला तो आदित्य. रिलेव झालेला खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळतोय तो यावेळी अक्षय जेड्यार. आणि यानंतर टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये थायमध्ये घुसण्याचा होतोय इथे विचार, असफल ठरतोय आदित्य. मैदानाच्या बाहेर एक पॉइंट मावळा राजगड संघाला. इथे अक्षय जड्यार. 15-16, 15-16. एका गुणाची बढत मावळा राजगड संघाकडे. 16 गुणांवरती राजगड संघ, मावळा राजगड. एक बोनस पॉईंट इथे मिळतोय. प्रथमेश शेवटच्या खेळाडूला बाद करण्यासाठी मैदानात आले, दाखल झाला खेळाडू. शेवटची 5 मिनिटे बाकी, last 5 minute. Point number 16 all. आणि त्यानंतर मिळणारे हे 3 पॉईंट, 1 + 2, 16-19, 16-19, 19 गुण मावळा राजगड, 16 गुणांवरती रायगड योद्धा.
अक्षय चढक चढाई पूर्ण करून त्वरित माघारी परतलेला पाहायला मिळाला. 16 गुणांवरती रायगड योद्धा संघ थांबलेला पाहायला मिळतोय. आणि अथर्वच्या माध्यमातून महत्वाचा मोहरा गारद आहे. सागर काष्टे मैदानाच्या बाहेर. एक पॉईंट इथे मिळेल मावळा राजगड संघाला. 16-20, 16-20. प्रथमेश डाव्या कोपऱ्यामध्ये शेवटची 4 मिनिटं बाकी असताना डाव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा केला गेलेला प्रयत्न होता, परंतु अग्रेसिव्हता इथे पाहायला मिळाली नाही. रेड व्हॅलिड करून सुखरूप क्रीडांगणामध्ये परत, परंतु यावेळी थर्ड रेडसाठी रोहन यावी मैदानाच्या आतमध्ये, रोहन देवळे यावी तिसऱ्या चढाईसाठी मैदानाच्या आतमध्ये. साथी खेळाडू मैदानाच्या आतमध्ये डाव्या कोपऱ्यातून चढायला सुरुवात करायचं, उजव्या बाजूला यायचं, अँटेज करण्याचा प्रयत्न करायचा आणि इथे निसटलेला पाहायला मिळतोय. एक पॉईंट इथे मिळणार आहे तो रायगड योद्धा संघाला. क्रीडांगणाच्या बाहेर जाईल तो स्वप्नील देवळे. पॉईंट टेबल 17-20, 17-20. इथे 2 पॉईंट मिळत आहेत. 2 पॉईंट मावळा राजगड संघाला. 17-22, 17-22. एक बोनस पॉईंट. पॉईंट टेबल 18-22. शेवटची 3 मिनिटे बाकी, लास्ट मिनिट. प्रथमेश हँड होल्ड केला गेला होता, परंतु तेवढा चांगला बचाव आणि त्याचबरोबर दोन खेळाडूला टच केले गेले, त्यामुळे 2 पॉईंट आणखीन मिळतील ते मावळा राजगड संघाला. पॉईंट टेबल 18-24, 18-24. Aditya Prathamesh super tackle on. शेवटची 2 मिनिटे बाकी, लास्ट मिनिट.
चढाई पुढे करून प्रथमेश माघारी परतलाय.
हे बाद झालं, बंद कर आता. साई बंद कर. झोप आता तू.
उडण्याचा इथे होता विचार. शेवटचं 1 मिनिट बाकी, लास्ट 1 मिनिट. शेवटचं 1 मिनिट बाकी आहे.
सागरला मारून जा.
19-25.
सागरलाच मारून जायचं. मार. अरे अरे, अरे.
आणि आणखीन एक मोहरा इथे गारद होईल. जर्सी क्रमांक 5 मैदानाच्या बाहेर जाईल. 1 पॉईंट इथे मिळालाय.
सोडू नका अजिबात.
19-26 पॉईंट टेबल इथे असताना सागर काष्टे.
घे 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 घे, जाऊ दे. ए, जाऊ दे.
रायडर गारद 1 पॉईंट इथे बेल. सामना इथे समाप्त आणि मावळा राजगड संघ या सामन्यामध्ये विजेता ठरलाय.